नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रचंड गाजली. या मालिकेने जवळजवळ वर्षभर प्रेक्षकांचे मनोरंजन केले. पण या एका वर्षात मालिकेला मोठी लोकप्रियता मिळाली. कलाकारांचा मोठा चाहता वर्ग निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे मालिका संपली तेव्हा प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केल्याचे सोशल मीडियावर पाहायला मिळाले. या मालिकेत वल्लरी विराज आणि राकेश बापट हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसले होते. त्यांच्याबरोबर मालिकेत भारती, शर्मिला, आलापिनी प्रसाद, सानिका, राज, शील असे अनेक कलाकार दिसले. मालिका संपल्यानंतर या कलाकारांना नव्या भूमिकेत पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. आता राज, सानिका, भारती व शर्मिला हे कलाकार झी मराठी वाहिनीवरील नवीन मालिका विण दोघातील ही तुटेना या मालिकेत दिसणार आहे. काही प्रोमो आणि सोशल मीडियावर पोस्ट यामधून त्यांच्या नवीन भूमिकेची झलक पाहायला मिळाली. आता या कलाकारापाठोपाठ वल्लरी आणि आलापिनी देखील एका नव्या प्रोजेक्टमध्ये दिसण्याची शक्यता आहे. आलापिनी तसेच वल्लरी विराजने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले, ज्यामध्ये कामासंबंधीचा उल्लेख आहे. त्याचबरोबर अभिनेता इंद्रनील कामत देखील दिसत आहे. वल्लरीने इन्स्टावर एक स्टोरी शेअर केली. त्यामध्ये आलापिनी, इंद्रनील यांच्याबरोबरचे ती तिने दोन फोटो शेअर केले, ज्यामध्ये ते तिघे खळखळून हसताना दिसले. आणखीन एका फोटो शेअर करत वल्लरीने लिहिले, मी माझे काम केल्यामुळे आनंदी आहे. आलापिनी व वल्लरी यांनी रुचा केळकरला टॅग केलेला हा एक फोटो शेअर केला, ज्यामध्ये वल्लरी आलापिनी यांच्यासह इंद्रनील कामत देखील दिसत आहे. त्यामुळे हे कलाकार एका नवीन प्रोजेक्टसाठी एकत्र काम करत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नुकतीच वल्लरीने टेलीगप्पाला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांना त्यांच्या आगामी काळातील प्रोजेक्टबद्दल विचारले. त्यावेळी वल्लरी विराज म्हणाली की, काही गोष्टी आहेत त्या आता सांगता येणार नाहीत, पण आम्ही लवकरच एकत्र काम करताना दिसू. सध्या छोट्या मोठ्या गोष्टी सुरू आहेत, असं तिने लिहिले आहे.